हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता वाजले दहा. सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला आणि आज स्वयंपाक काही जास्त करायचा नव्हता. रात्रीच्याच खूप जास्त चपात्या पडलेल्या होत्या आणि फक्त पिठलं केलं होतं गरम गरम. शिळ्या चपात्यासोबत पिठलंच छान लागतं खायला. मुलांची आंघोळ वगैरे झाली आणि त्यांना काही चहा केलीच नव्हती, तर आता मी त्यांना ठेवते चहा. आणि इथं लाईट पण गेली आहे.
दूध साडेसात येईल ना आता?
किती घेतो
मग टाका ना.
सगळं टाकायचं का?
हा. चांगली ठेवा तशी मांजर विंजर खावे ना.
हा, एक डवरी बस होईल ना? एक डवरी. इथं मुलांसाठी आणल्या आहे गरम गरम कचोऱ्या. तर दोनच आणल्या आहे बरं का. मुद्दामून दोन सांगितल्या होत्या कारण की आम्हाला काही खायच्या नव्हत्या त्याच्यामुळे. इथं लाईट काही अजून आली नाही आणि आमचं काम वगैरे पूर्ण आवरलं आहे आता आणि आम्हाला जायचं आहे प्रोझॉन मॉलमध्ये. मी इथं आल्यापासून काही बाहेर गेलेच नव्हते फिरायला. आज तिला पण सुट्टी होती, तर मग ती पण तयार झाली माझ्यासोबत यायला. आता दोन वाजले दुपारचे आणि तसं पण मॉलमध्ये जायचं म्हटलं ना तर संध्याकाळच्या वेळेसच चांगलं वाटतं जायला. चला तर आता तिथं गेल्यावरती भेटू.
दोघी जण एक बसून टेस्ट दिसत ठेवायला.
पुढं बस.
कोणा शूटिंग होणार आहे?
माझी माझीच सगळं बेवकूफ आहे नाही ना. मॉलमध्ये फिरलो आणि काही घेतलंच नाही. आणि इथं गेली आहे लता डोसे आणायला. हे बघा आमचे डोसे.
चटणी लयच खरट झाली ना, तुला बी लागू राहिली. हो, तुम्हाला लय खराब झाली.
हा व्हिडिओ खूप दिवसाचा आहे, तसाच पडून होता गॅलरीमध्ये. गॅलरी बघता बघता लक्ष गेलं आणि म्हटलं अरे हा व्हिडिओ तर आपण शेअर केला नाही, आत्ता तुमच्यासोबत शेअर केला आहे.
ते चाळीस रुपये नेऊन होते. कितीला आहे? सत्तर रुपयाला.
हा.
एक तर फॅमिली पॅकेज द्यायचं.
आपण डोसा खाल्ला ते जास्त चालत नाही, सगळ्याच्या जास्त. रे आला असं.
घ्या विजय.
या रूम मध्ये अशी क्लिअर फोटो दिसते का?
हावले भारी ती रूम मध्ये हा.
हे बघा, आम्ही घरी आलो आणि मी काही चेंज केलं नाही आणि तिने चेंज केलं आहे आणि तिला करायची आता खिचडी. तर तिचं तोंड बघा तुम्ही. तोंड दाखवतो.
हे नाही गो माय.
अगं नाही, छान दिसू राहिलं तो.
नाही नाही नाही, नंतर मेकअप केला त्या दिवशी.
खरंच खरंच आहे तिकडं.
आता नाही.
ए अरे आज आज चार दिवस मध्ये काय नाही भेटणार.
नंतर जेवण. नंतर राहते ना, किती किती लक्के
नुसता म्हणलं घुमते दिवसात. सहा.
इथं होतं ना, आता इथं बाहेर.
मी येईल तसं.
तो ते घर आपलं.
तू दिलं ना चार्जर
हे रे, तुम्ही कामाचे काम.
चार्जर आणताय.
नाही, मी काय नाही आणत.
काय आलं का? चार्जर आणताय.
एक पापड द्यायचे का तुम्हाला? खाऊन द्या.
हा, वरती वर मध्ये कडक की जर जसं कुठे तरी जायला.
असे नरम झालेच नाही कुरुम, असे कडक कोण. मुलांसाठी केली आहे खिचडी आणि मी काही आता खाणार नाही आहे आणि ती पण खाणार नाही आहे. आणि मी मॉलमध्ये गेले ना तर मला लागतं खायला, कारण की आपल्याला रोज काही बाहेर खायला भेटत नाही आणि कधीमधी तरी बाहेर निघतो तेव्हा तरी बाहेरचं खायला पाहिजे. आणि आम्ही दोघींनी खाल्लं होतं, मुलांनी काही खाल्लंच नव्हतं, म्हणून त्यांच्यासाठी खिचडी करावं लागली. चला तुम्हाला दाखवते मी खिचडी. हे बघा कशी बशी तोंड वाकडं तिकडं करून बनवलेली खिचडी आहे ही. आता वाजलेत रात्रीचे दहा आणि आज मुलांसोबत खूप बॅडमिंटन वगैरे खेळले आणि खूप छान वाटलं बरं का. आणि लता गेली आहे झोपी, कारण की तिला खूप जास्त झोप येत होती. तिला म्हटलं जा तू झोपून राहा. आणि दिवसभर तिच्या मागं पण खूप जास्त काम असतं आणि मी असल्यावर ती तरी थोडीफार मदत करते तिला, आणि तसं पण आई पण तिला मदत करत असते. जेवढं मोठं घर असतं काम पण तेवढंच असतं आणि मोठ्या घरामध्ये कसं आहे ना, सगळं नीटनेटकेपणानेच ठेवावं लागतं, तेव्हा कुठं चांगलं वाटतं. आमच्या दोघीच्या गप्पा काही संपतच नाही आणि तिच्या मनातल्या गोष्टी ती काही दुसऱ्याजवळ शेअर करत नाही, पण माझ्यासोबत प्रत्येक गोष्ट ती शेअर करत असते. शेअर करायसारखं आहे तरी कोण माझ्याशिवाय. आणि या वयामध्ये कसं आहे, जास्त डोकं काही चालत नाही, थोडंसं कोणी बोललं का लगेच जास्त मनाला लागून जातं. चला तर आता पावणे अकरा वाजले आणि मुलं पण मला आवाज देत आहे. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच, भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.